विठूच्या वाडीमध्ये अशी एखादी साथ पसरवायची की ज्यानंतर लोकांना विविध प्रकारचे आजार झाले पाहिजेत आणि त्यानंतर थेट या इंदूमुळे सगळं काही घडलं आहे असा कांगावा करायचा आणि मग इंदूला सगळेच दोष देतील आणि त्यानंतर इंदूला पोलिसात किंवा थेट या गावाबाहेर कायमस्वरूपी हाकलून द्यायचं. श्रीकला म्हणत असते, खरंच मोठ्या बाई मानलं पाहिजे तुम्हाला, काय डोकं लढवलंय तुम्ही. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, अगं लढवावंच लागेल, या इंदूने माझ्या नाकात दम केलाय. अगं कितीतरी प्रयत्न केले मी हिला थेट या विठूच्या वाडीतून किंवा माझ्या मुलाच्या मनातून काढण्याचा, पण काहीच माझ्या मनासारखं झालं नाही. अशातच आता श्रीकला म्हणत असते, काळजी नसावी मोठ्या बाई, काळजी नसावी. आता मी आले ना, बघा तुम्ही काय करते मी. या इंदूला नाही तिची पुरातन आजी आठवून काढली ना तर माझं नाव बदला. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, नाही गं बाई, नवीन नाव शोधायचं म्हणजे साधी गोष्ट नाही. त्यापेक्षा तुझं हे श्रीकला हे नाव खूप छान आहे. फक्त तू कामावर फोकस कर, सांगितलेलं वेळेत कर, म्हणजे आपल्या मनासारखं घडेल. त्यावर श्रीकला म्हणत असते, मोठ्या बाई तुम्ही सोपवलेलं काम मी पूर्ण करणार नाही असं कधी होईल का? अहो मला माहिती आहे कधी काय करायचं आहे, त्यामुळे तुम्ही माझ्या बाबतीत निसंकोचपणे टेन्शन फ्री राहा. अशातच आता मोठ्या मोठ्या गोष्टी करूनही अजून श्रीकला स्वतःशी बोलत असते. मोठ्या बाईंना तर मी मोठ्या ऐतबात सांगितलं की या इंदूला मी संपवून टाकेन, पण शेवटी काही केल्या मोठ्या बाईंच्या मनासारखं अजूनही श्रीकला करू शकलेली नसते. त्यामुळे श्रीकलेला मोठ्या बाईंनी थेट विचारलेलं असतं, काय आणि कधी करणार आहेस तू, खरंच तुला काही जमणार आहे की नाही? त्यावर मोठ्या बाईंना आता श्रीकला स्पष्टपणे असं म्हणत असते, तुम्हाला हवं असेल तर 2 दिवसांनी कॉल करा. त्यावर मोठ्या बाई म्हणत असतात, काय डोकं फिरले का तुझं, मी आणि कॉल तुला करू का? माझ्याकडे काय वेगळं काम नाही? लक्षात ठेव, मी दिलेलं काम वेळेत पूर्ण कर, म्हणजे मला तुला कॉल करायची गरज नाही. असं बोलून आता मोठ्या बाईंना थेट त्या श्रीकलेने झापलेलं असतं. इकडे आपण पाहतोय आपल्या सिस्टममध्ये काहीतरी गडबड होणार आहे हे जेव्हा अधोक्षजला कळतं, अधोक्षजने थेट इंदूला फोन केलेला असतो आणि अधोक्षज म्हणत असतो, हे बघ इंदू, एकच गोष्ट लक्षात ठेव, मी आतापर्यंत तुला दिलेली सिस्टम ही लो क्वालिटीची होती का बघ, तर मी तुला आता एक अशी सिस्टम प्रेझेंट करतो जिच्यावर तू सगळं काही पाहू शकतो. आणि अशातच आता वेळेचा अभाव जरी असला तरी सगळं काही पटकन होण्यासाठी टेस्ट गरजेचे आहे. अशातच आता मोठ्या बाई वाड्यातून बाहेर पडलेले असतात.
अधोक्षजच्या काकीला हे सगळं काही कळून चुकतं की मोठ्या बाई आणि श्रीकला काहीतरी वेगळंच षडयंत्र आखतायत. आता यांच्यावर बारीक लक्ष ठेवलं पाहिजे. पण मोठ्या बाई तर वाड्याबाहेर पडल्या, हे लक्ष ठेवणार कोण? आणि अशातच आता इंदूने स्पष्टपणे मोठ्या बाईंच्या त्या व्यक्तीला फोन केलेला असतो आणि इंदू म्हणत असते, काय हो, काय म्हणाला होता तुम्ही? अजिबातच तुमच्या या सिस्टमला काही होणार नाही, पण शेवटी तुम्ही 7 प्रॉपर EMI cross करून सगळं करायला भाग पाडताय. त्यावर आता स्पष्टपणे चिडचिड करू नकोस, मी तुला आधीच सांगतोय. इकडे गोपाळला इंदू आधीच भेटलेली असते आणि इंदूने गोपाळला स्पष्टपणे म्हटलेलं असतं, गोपाळ हे बघ, आपल्याला कसंही करून मोठ्या बाई आणि त्या श्रीकलेला चांगलाच धडा शिकवायचा आहे. त्यावर गोपाळ म्हणत असतो, अगं इंदू, आपल्या जर आपल्याच घरातील सरकार बदलायचं असेल ना तर आपण ते स्वतः करू शकतो, पण शेवटी काय आहे, त्यांच्या मर्जीशिवाय आपल्याला करणं पटत नाही आहे. त्यावर आता इंदू म्हणत असते, गोपाळ तुला त्यांची मदत केव्हापासून लागू लागली? लक्षात ठेव, त्यांच्याकडे दुर्लक्ष करत त्यांचा आपल्याला बँड वाजवायचा आहे, कारण त्यांना रडताना पाहून मला खूपच बरं वाटणार आहे.
आपल्या घरावरती संकट आणण्यासाठी मोठ्या बाई ज्या ज्या थराला जात आहेत ना त्यांना जाऊ देत, पण गोपाळ आपली मैत्री त्यांना दाखवायची आहे. गोपाळ, मला मान्य आहे तुझा माझ्यावरती राग आहे, पण तू या दिग्रजकरांच्या घरासाठी तरी काहीतरी करू शकतोस ना, ते तर तुझं कर्तव्य आहे ना गोपाळ. गोपाळ, तुझं अधोक्षजवरती तरी प्रेम आहे ना. तेव्हा गोपाळ बोलतो, यात काही खोट नाही, माझा अधोक्षजवरती प्रेम असणारच, तो माझा भाऊ आहे. तेव्हा इंदू बोलते, गोपाळ मग तसंच समजून जा ना, प्लीज प्लीज समजून घे ना गोपाळ. त्यावेळेला अधोक्षज मोठ्याने बोलतो, काय झालं, अरे तुम्ही दोघं काय बोलताय? तेव्हा लगेच इंदू बोलते, काही नाही. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, काही झालंय का गोपाळ दादा, तू माझ्या विरोधात उभा राहिलायस म्हणून इंदू तुला काही बोलते का? त्यावेळेला इंदू बोलते, नाही अधोक्षज, मी कशाला काही बोलेन, आणि तसंही या माणसाला बोलण्यात काही अर्थ आहे का, हा तर सटकलेल्या डोक्याचा आहे. तेव्हा लगेच गोपाळ बोलतो, कळतंय ना मी सटकलेल्या डोक्याचा आहे, तर कशाला माझ्याशी वाद घालतेस, आणि तसंही मला तुझ्याशी बोलायचं नाही आहे, तुझं तोंड बंद ठेवायचं, कळलं का? तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला लगेच अधोक्षज बोलतो, स्वतःला शांत कर, काय करतेस तू, कळतंय का इंदू?
इंदू प्लीज.
अगं जरा स्वतःच्या मनाला विचार, तुझं किती चुकतंय ते. तेव्हा लगेच इंदू बोलते, प्लीज हा विषय इथल्या इथे थांबला तर बरं होईल, आणि मला या विषयावर अजिबात काहीही वाद करायचा नाही. अधोक्षज, तुला वाटतंय तेवढं सोपं नाही हे. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, गोपाळ दादाला माझ्या विरोधात उभं राहायचं असेल तर तू त्याचा हक्क हिरावून घेऊ शकत नाहीस, तू असं तिच्याजवळ वागूच शकत नाहीस, मुळात तू असं कसा काय विचार करतेस? तेव्हा लगेच मोठ्यानी इंदू बोलते, तू माझ्यावरती का चिडतोयस? तू माझा विचार कर ना, मी जे काही वागते ते योग्य वागतेय. मी हे सर्व आपल्यासाठी करते. तुला कळतंय का, या गावात जर का तू सरपंच झालास तर बरं होईल. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू शेवटी सत्याचीच बाजू जिंकते, तुला माहिती आहे ना. जर का आपल्यामध्ये काही खोट नाही, आपण या गावासाठी सर्व काही करण्याचा प्रयत्न करतोय, तर तुला काळजी करायची गरज नाही. आणि अधोक्षज तिथून निघून जातो. त्यावेळेला गोपाळ बोलतो, इंदू खरंच किती बदललाय माझा भाऊ. खरं सांगायचं तर याला माहितीसुद्धा नाही की आपण याच्यासाठी सर्व प्लॅन करतोय. पण त्यावेळेला मात्र मोठ्या बाई का?
खरोखर सुधारतील
त्यावेळेला गोपाळ बोलतो, मोठ्या बाई कधीच सुधारू शकत नाही आणि त्यांची तेवढी लायकीसुद्धा नाही आहे. इंदू एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा अधोक्षजला त्याची आई कशी आहे हे कळलंच पाहिजे. तेव्हा लगेच इंदू बोलते, नाही या, मला अधोक्षजच्या मनातून मोठ्या बाईंची जागा अजिबात काहीही करून खाली करायची नाही, त्यांचा मान कमी करायचा नाही आहे. मला फक्त अधोक्षजला जिंकवून आणायचं आहे आणि त्यासाठी मी काही करेन. त्यासाठी मला गोपाळ तुझी मदत पाहिजे. गोपाळ त्यांना असं वाटत असेल की मोहितरावशी हात मिळवून आपण योग्य केलंय, पण तसं नाही. मोहितरावशी हात मिळवून त्यांनी किती स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतलाय हे त्यांना कळतच नाहीये. तेव्हा मात्र अधोक्षज इकडे मोठ्या बाईंना बोलत असतो, आई आई तुला काय वाटतं मी जिंकेन ना? तेव्हा लगेच मोठ्या बाई म्हणतात, अधोक्षज बघितलंच ना तो गोपाळ किती निर्लज्ज आहे ते, बघितलंच ना, त्याला तुझं चांगलं झालेलं आवडतच नाही, त्यांनी मुद्दामून हे सर्व केलंय. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, आई प्लीज असा विचारसुद्धा करू नकोस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मोठ्या बाईंचा खरा चेहरा अधोक्षज समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.